सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुल इथं प्रशालेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता.
शिवजयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रशालेचे इयत्ता सातवीतील विद्यार्थी आदिनाथ खंडेराव आणि सुयश हुच्चे यांनी सलग 19 तास 19 मिनिटं 19 सेकंद दांडपट्टा चालवण्याचा विश्वविक्रम केल्याबद्दल सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलतर्फे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलाच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष संजीव बिद्री हे होते. यावेळी संकुलातर्फे सलग 5 वेळा विक्रमी मताधिक्यानं विधानसभेवर निवडून आल्याबद्दल आमदार विजयकुमार देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजू भूमकर, सदस्य भरतकुमार शालगर, संजीव हिरालाल सारंगरेज, तुकाराम पवार, संजीव वसंत सारंगरेज, श्रीराम पवार, शिरीष कोल्हापुरे यांच्यासह प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा काशीद, इंग्रजी विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर विष्णू रंगरेज आदींची उपस्थिती होती. संकुलाचे संस्थापक कैलासवासी बाबूराव साहेब भूमकर यांच्या प्रतिमेसमोर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून समारंभाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रास्ताविक सचिव गजानन गोयल यांनी केलं. संस्थेचे अध्यक्ष संजीव सा बिद्री आणि शालेय समितीचे अध्यक्ष राजू सा भूमकर तसंच आमदार विजयकुमार देशमुख यांनी याप्रसंगी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षक जय कबाडे यांनी तर आभार सहशिक्षक अनिल गायकवाड यांनी मानले.